मंजूर केली आणि त्या रस्त्यांच्या माध्यमातून काही हॅमचे रस्ते आहेत, काही ग्रामसडक योजनेचे रस्ते आहेत. पण मला आता सांगताना आपल्याला आनंद वाटतो की आता नुकताच मी दिल्लीला गेलो होतो. मी तिथल्या आपल्या फायनान्स मिनिस्टर वित्त मंत्र्यांना भेटलो, नीती आयोगात गेलो, प्रधानमंत्री कार्यालयात गेलो. कारण आम्ही एक त्या ठिकाणी ए I B आणि ए I B अशा दोन बँका आहेत, या बँकांच्या माध्यमातून एक कर्ज मागितलेलं आहे. हे कशाकरता मागितलं आहे, तर आम्ही हा निर्णय केला की आपण हे वेगवेगळे रस्ते गावाला जोडण्याचे करत असतो. रस्ते केले की तीन वर्षात ते उखडून जातात आणि रस्ते तसेच राहतात. आणि म्हणून आम्ही आता निर्णय केला, एक हजार पेक्षा जास्त लोकसंख्या असलेल्या सगळ्या गावांना आम्ही सिमेंट कॉन्क्रीटच्या रोडनी आता जोडणार आहोत. शहरापासनं तालुक्यापासनं कॉन्क्रीटचा रोड त्या गावापर्यंत नेणार आहोत. आणि याकरता जवळपास वीस हजार कोटी रुपये खर्च करण्याचा आम्ही निर्णय घेतलाय. आणि तो प्रस्ताव ज्यावेळेस आम्ही पाठवला, कारण आपल्याला परकीय बँकेकडनं जर कर्ज घ्यायचं असेल तर कर्ज खूप स्वस्त मिळतं, पण ते केंद्र सरकारच्या मान्यतेने मिळतं. आणि मी आता गेलो होतो तर सगळ्या डिपार्टमेंटनी त्याला मान्यता दिली. आता अंतिम मान्यतेकरता ते केंद्र सरकारच्या वित्त विभागात गेलाय आणि त्याला मान्यता मिळाल्यानंतर या ठिकाणी या रस्त्यांची कामं देखील आपण करणार आहोत.